रामराज सायन्स इन्स्टिट्यूट व रामराज ग्लोबल ज्युनियर कॉलेजच्या वतीने बोर्ड परीक्षा, M H T C E T, NEET, J E E यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग यश व विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन आज कालिदास कला मंदिर येथे करण्यात आले होते.
ज्यामध्ये N C R T Marathi भाषा सारांश या पुस्तकाने महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा क्षेत्रात विक्रमी खपाची नोंद केली.
आपण करायचं आहे. पाहिजे. मला असं दिसतंय की तुम्ही टाळ्यांमध्ये थोडीशी कंजूसी करत आहात. मित्रांनो, आमचे टॉपर्स आहेत सर्वात सर्वप्रथम पाच.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वैभव गायकवाड साहेब, उपायुक्त नाशिक, नितीनजी ठाकरे, सरचिटणीस मराठा विद्या प्रसारक समाज संस्था, Samadhan Mahajan sir, deputy commissioner G S T, Ramakrishna फाउंडेशनच्या अध्यक्षा हर्षदाताई घायाळ, संस्थेचे सचिव प्राध्यापक रामकृष्ण घायाळ, उपाध्यक्ष नितीन पाटील, सदस्य प्राध्यापक मोहसिन खाटीक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सध्या जे विद्यार्थी अकरावी किंवा बारावी इयत्तेत शिकत आहे अशा सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना प्रमुख पाहुण्यांकडून भविष्याच्या दृष्टिकोनातून योग्य असे मार्गदर्शन करण्यात आले.
त्या शक्तीची त्याला आठवण करून दिली की तुला हे करायचंय, तुला हे करायचंय, तुला हे करून दाखवायचंय, तुला समुद्र पार करायचंय आणि लंकेत जायचंय. तर मग अशी ही आपली राम सरांची ही टीम आणि जामवंतांचं कार्य काम करणारी ही सर्व टीम, त्यांच्या आपण मनापासून धन्यवाद मानणार आहोत. तर परीक्षेत आता तो नाईन्टी नाईन मार्क पॉईंट सतरा मार्क्स त्याला मिळाले. तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे. त्याला म्हणजे तो पाच वर्षाचा असताना त्याला त्याला वडील नाही त्याचे. आज त्याचे वडील राहिले असते त्यांना किती आनंद झाला असता की तर त्याच्या आईने त्याला आता तो बारावीला म्हणजे तो आता बारा वर्षाचा झाला, बारा वर्षापासून त्याची आई त्याचं पूर्ण हे करते की आज सिंगल पॅरेंट्स म्हणून जेव्हा अकरावीला सरांकडे आम्ही गेलो की परीक्षेचे सिंगल पॅरेंट्स, त्यातला वडील नाही आहे, तर सरांनी एका शब्दावर काही काही कोणत्याच गोष्टीचं हे न करता त्याला ॲडमिशन दिलं नाही. म्हटले की मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही त्याला.
यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर गरड, मी नाशिककर न्यूज, नाशिक.